स्वच्छता अभियान, टेंभू योजनेचा सहावा टप्पा, खानापूरची पाणी योजना, शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र, राष्ट्रीय महामार्ग यासह अनेक विकास कामांमुळे खानापूर शहराचे रुपडे बदलले. येत्या काळात एक समृद्ध व परिपूर्ण शहर व्हावं यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करू आणि खानापूरवासियांनी दाखवलेला विश्वास सार्थ करून दाखवू, असा विश्वास जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक युवक नेते अमोलदादा बाबर यांनी व्यक्त केला. खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी सौ जयश्री स्वप्नील मंडले यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय सुहासनाना शिंदे, ज्येष्ठ नेते माननीय लालासाहेब बापू पाटील, शिवसेना तालुका प्रमुख माननीय पांडुरंगदादा भगत, माननीय बबन माने सर, माननीय हर्षवर्धन माने, माननीय रविकिरण हिंगमिरे व खानापूर नगरपंचायतचे नगरसेवक उपस्थित होते. अमोल बाबर म्हणाले, स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांना जे प्रेम आणि जिव्हाळा खानापूरकरांनी दिला तीच आपुलकी आम्हालाही मिळाली. त्यामुळे या शहराच्या विकासाला प्राधान्य देणं ही आमची प्राथमिकता राहील, असंही बाबर यांनी सांगितलं.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.